घ्यायचा
हॅलो.
कितीचा घ्यायचा आहे?
फटाके कोणचे कोणचे आहे तुमच्याकडे?
सर्व प्रकारचे नामांकित फटाके.
नाही, हे ओम फटाके मार्ट मध्येच लागला का?
हो हो, बरोबर.
हा भाऊ, अरे वा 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 भाऊ, कुठून आणले फटाकडे?
फटाकडे पुणे.
हा, न पुणे न इकडे तामसवाडीला लागत होती.
तामसोडीला भेटून जातील, काही विषय नाही.
हा, फटाकडी.
ऑर्डर टाका, उद्या परवापर्यंत येतील.
कधी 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 ऑर्डर करावं लागेल?
आज केली तर उद्या परवा येऊन जाईल, काही विषय नाही.
आणि भाऊ वाजते ना पण ते?
हा,
वाजतेन का?
वाजायला काय, सगळं वाजेल.
फुसकी नाही ना?
नाही नाही, जेवढे पैसे तेवढे वाजणार.
अरे वा वा वा, ते तुमची जाहिरात पाहिली होती.
बघितली काय?
हो, फटाकडे ते गाडी टायमाचं नाही कळलं मला काही ते.
काय माझं?
हा.
अरे तसं नाही, ते ऑर्डर घ्यायची, मग माल मागवायचा ना आपल्याला द्यायचा, असा विषय आहे.
हा, तुम्ही चेक करून देता ना फटाकडी?
हो हो.
वाजून भेटतील ना?
डेमो मग व्हिडिओ टाकायची जी घेणार त्यांना.
नाही नाही, आमचे फटाकडे वाजून पाठवता का?
हो हो, काय अडचण नाही.
हा, मग तेच, कारण काय व्हायचं इथे येऊन परत फुसकी निघायची. हे आमचे भाची येतात ना, हे बिगवनचे.
हा, त्यांच्यासोबत देतो पाठवून.
आणि मग ते आले न फटाकडे फुसके निघले, मग काय करायचं? हा.
मग वापस करायचे, रिप्लेस आहे ती ऑर्डर.
हा, बर बर, तुम्ही एकटेच आहे का पार्टनर आहे कोणी?
आहे ना उदय.
उदय चोपडा?
हा.
अरे बापरे. बर बर, मग ऍड्रेस सांगू का माहिती आहे?
ऍड्रेस माहिती ना, तुमचा नाही माहिती, कोणाला माहिती?
द्या पॅक करून 10 रुपयाचे मग.
<laughs>
किती येते?
हा,
किती येते?
बारा दिन भाई.
हा,
काय बारा दिन बारा वरच ते काय असतं ते?
डबल बार झाले पाहिजे, 10 रुपये देतोय तुम्हाला, डबल बार झाले पाहिजे फटाकड्याची.
हो.
हा,
हो ना.
किती बार होते?
तुमच्या वैरी कसं लावताय?
कसे लावतो म्हणजे स्विचच लावणार आहे मी.
हा, नाही नाही, तसं नाही ते.
स्विचच लाव. मग
ते वेगळा विषय जरा नवीन आहे ना.
भाऊ, 10 रुपये लय कष्टाने करावं लागत आहे काम. हा, फटाकड्याचे डबल बार झाले तरच पैसे देणार आहे तुम्हाला.
हम्म. येडे, पहिले पैसे मग डिलिव्हरी.
हा, नाही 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 नाही, हे चुकीचं आहे.
पहिले पैसे. चुकीचं आहे का?
मग इथं येऊन बार नाही झाले मग काय बोर हो आम्ही. नुसतं पाहत बसावं लागेल फटाकडे, ऐन दिवाळी पूजा व्हायची आणि फटाकडे
लाव. ओम शांती किराणा ह्याच्यात लावला का ना, लय मोठा धमाका होणार पाहिजे तेवढं 10 10 रुपयातच.
हा
काय विषय नाही.
मग तेवढे द्या पाठवून हा.
ते ना 100%.
हा, कोणते कोणते नाव फटाकड्याची काही?
देतो ना लिस्ट पाठवून.
अरे लिस्ट कुठं पाठवतो भाऊ, कोणाला वाचता येते?
<laughs> सांगायला वेळ नाही तेवढा मला.
अहो शेठ, असं काय करता? मग आम्ही कोणाला विचारायचं?
विचारायचं नाही, डायरेक्ट मला मागवायला.
बरं मग करा तेवढ्या.
ऑर्डर मागवायची.
बरं बरं भाऊ, तुमच्या संग बोलून भारी वाटलं आणि ते आता 20 चे करा पॅक हो. 10 रुपये तुम्हाला जादा.
आता काय ट्रिपल मार करायचा आहे.
फटाकडे मला खात्री पडली तुमची फटाकडे वाजतील म्हणून.
असं आहे का?
हो, त्याच्यामुळे आता तुम्हाला थोडी ऑर्डर वाढून दिलेली आहे.
बर बर.
काय?
ते तर पाठवून गाडीत मग.
हा, आणि उदय भाऊला म्हणा त्यांच्यातर्फे काही टाकायचे असले टाका त्याच्यात.
असं आहे का?
20 रुपयावर अजून काही डिस्काउंट मारायचं असलं.
उदय भाऊ टाकते लय तर लय 5 रुपये वर लय नाही टाकायचे मग.
हा, 5 रुपयाचे?
हा हा, डिस्काउंट.
अहो लई झाले.
लय झाले. कुठे आहे?
दुकानात त्याची.
दुकानात लय निवांत.
हम्म. बसलो मग काय, आमचे 12 वाजले ना.